आणखीन एक प्रकल्प महाराष्ट्राबाहेर जाणार आहे. कोकणातल्या पर्यटनाला ऊर्जावस्था देण्याची क्षमता असलेला सिंधुदुर्गातला पाणबुडी प्रकल्प गुजरातला जाणार असल्याची चर्चा आहे. पण सत्ताधाऱ्यांनी मात्र हा दावा फेटाळून लावलाय. त्यामुळे त्याच्यावरून महाराष्ट्रात राजकारण पेटलंय. पाहूयात एक रिपोर्ट. आणखीन एक प्रकल्प गुजरातला जाणार? देशातलं पहिलं पाणबुडी पर्यटन सिंधुदुर्गातून हलणार? प्रकल्प राज्याबाहेर जाणार नाही, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. निसर्गाचे लयलूट असलेल्या आणि पर्यटकांना नेहमीच खुणावणाऱ्या कोकणात अनेक प्रकल्पांची घोषणा झाली, पण त्यातला एकही प्रकल्प पूर्णत्वाला जाऊ शकलेला नाही. देशातल्या पहिल्या पाणबुडी प्रकल्पाची घोषणा 2018मध्ये करण्यात आली होती. मात्र आता हा प्रकल्प गुजरातला पळवला जात असल्याचा आरोप होतोय.
हा प्रकल्प मात्र आता पद्धतशीरपणे जे चांगले प्रकल्प आहेत ते गुजरातला नेण्याचा जो गुजरात शासनाचा आणि केंद्र शासनाचा डाव आहे आणि तो डाव आता त्यांचा दिसून आलेला आहे. आणि यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 3-3 मंत्री या राज्य सरकारमध्ये आहेत, एक केंद्रीय मंत्री केंद्र सरकारमध्ये आहे. असं असताना हा प्रकल्प नेणं म्हणजे महाराष्ट्राशी गद्दारी केल्यासारखं आहे.
मी काल म्हणालो माझ्या भाषणामध्ये, त्यापेक्षा गुजरातला तुम्ही सोन्यानं मढवा ना एकदा, सगळं सोनं घ्या आणि अख्ख्या गुजरातला सोन्यानं मढवा आणि द्वारका करा, त्याची आम्हाला काही म्हणणं नाही. पण त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र का लुटताय? आमच्या मराठी तरुणांच्या तोंडचा रोजगाराचा घास तुम्ही का खेचून घेताय?
महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना चुल्लूभर पाणी में डूब मरना अशी जी म्हणा ना, चुल्लूभर पाणी में डूब मरो, संपूर्ण राज्य हे आता उद्योग विरहित राज्य होईल एक दिवस. असे मोठे प्रकल्प चालले, पाणबुडी प्रकल्प चालला, पर्यटन चाललाय, चाललं काय फक्त देश म्हणजे गुजरात काय?
पण सत्ताधाऱ्यांनी हा आरोप फेटाळून लावलाय. हा प्रकल्प महाराष्ट्राबाहेर जाणार नाही असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय.
इथं केसरकर आहेत. मी सकाळी उदय सामंत मंत्र्यांशी बोललोय. हा जो प्रकल्प आहे तो आपल्या राज्याचा प्रकल्प आहे, तो राज्यातून बाहेर जाणार नाही याची आपण खात्री बाळगा.
काही दिवसापासून सिंधुदुर्गात होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पाबाबतीमध्ये उलटसुलट बातम्या येत आहेत आणि अपेक्षेप्रमाणे माहिती न घेता फक्त वैयक्तिक द्वेषापोटी आमचे विरोधक यावर भुंकण्याचं काम करत आहेत.
Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्लेमधील निवती रॉक या ठिकाणी अरबी समुद्रात हा प्रकल्प प्रस्तावित आहे. साधारणतः 20 ते 25 व्यक्ती पाणबुडीमध्ये बसून समुद्राखाली जाऊन अंतरंग न्याहाळू शकतात. कोकणात सर्वात जास्त कोरल्स, रंगीबेरंगी मासे आणि समुद्राच्या आतील अंतरंग यातून बघता येणार आहे. समुद्राखालचं हे अनोखं विश्व फक्त वेंगुर्ल्यातील निवती रॉक या ठिकाणी असल्यानं अनेक सर्वेक्षणामधून समोर आलंय. केंद्र सरकारच्या सागरमाला योजनेअंतर्गत सिंधुदुर्गातील वेंगुर्ला निवती रॉक आणि गुजरातमधील द्वारका या ठिकाणी हे प्रकल्प प्रस्तावित होते. पण कोकणातील राजकीय अनास्थामुळे हा प्रकल्प अजूनही रखडलाय. सिंधुदुर्गाच्या पर्यटनाला लागलेलं अनास्थेचं ग्रहण अजूनही सुटता सुटत नसल्याचं दिसून येतंय. गेल्या 10-15 वर्षात सी वर्ल्ड, हाऊसबोट, पर्यटनासाठी विराट युद्धनौका अशा एक ना अनेक पर्यटन प्रकल्पांचं गाजर सिंधुदुर्गवासियांना दाखवण्यात आलं, पण ते प्रकल्प प्रत्यक्षात मात्र उतरलेच नाही. गेल्या काही काळात महाराष्ट्रातून अनेक प्रकल्प गुजरातला गेलेत. वेदांता फॉक्सकॉनचा सेमीकंडक्टरचा 1,54,000 कोटींचा प्रकल्प गुजरातला गेला, पण तो तेथेही बारगळला. टाटा एअरबसचा मोठा प्रोजेक्ट गुजरातला गेलाय. रायगड जिल्ह्यात प्रस्तावित असलेला बल्क ड्रग पार्क, आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र, नॅशनल मरीन पोलीस अकॅडमी आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स या प्रकल्पांचा समावेश आहे. मुंबई आणि महाराष्ट्रात प्रस्तावित असलेले यासारखे अनेक प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेल्यामुळे गेल्या काही काळात मोठा वाद पेटला होता. गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकावर असल्याचा दावा महाराष्ट्र सरकार करते, पण मोठमोठे प्रकल्प जर राज्याबाहेर जाणार असतील तर त्यांचं केवळ राजकारण न करता त्यावर गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV news.